Nashik Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विजय करंजकर यांना निवडणुकीसाठी शब्द दिला होता. मात्र राजकीय गणिते बदलल्याने ऐनवेळी राजाभाऊ वाजे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आहे. त्यामुळे नाराज असलेल्या विजय करंजकर यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांवर राजकीय आरोप केले आहे. या आरोपाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी खंडन केले आहे.
त्यांनी बाईट मी बघितली, त्यांना त्यांनी सांगितलं अर्ज घेतलेला ते घरात ठेवून काय करू, भरून टाकला. राहिला प्रश्न तो आमच्या पक्षाचाच होता आहे, परंतु दरम्यानच्या काळात ज्या घडामोडी झाल्यात आणि अनेक पक्षाच्या मुख्य नेत्यांना ते भेटलेले आहेत, तुमच्या माध्यमातून मला कळालेलं आहे. आणि आज त्यांनी कबुली दिली की मला मातोश्रीवर बहुत 3 वेळा बोलवून आलं होतं, परंतु त्या वेळ कॅन्सल झाल्या. असं एकाच वेळेस ती वेळ कॅन्सल झाली होती, कारण त्या ठिकाणी मुंबईवर दिल्लीला साहेब गेले होते आणि इंडिया आघाडीची बैठक होती. त्या दिवशी ती वेळ रात्री कळवली किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही परवा 2-3 दिवसात तुम्हाला बोलवतो. पण त्यानंतर 2 वेळा त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. नसीब आधी तर म्हणत होते की मला बोलवणं आलंच नाही, तर ते कबुली देतात की बोलवणं आलं होतं. त्यांनी राजकीय भूमिका अतिशय त्यांनी प्रांजलपणाने मांडली पाहिजे. तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, तुम्हाला कुठल्या पक्षावर जायचं आहे किंवा कुठल्या पक्षात तुम्हाला ठामपणे राहायचं आहे. एकीकडे म्हणायचं माझ्या उद्धव ठाकरेंवरती फार निष्ठा आहे, मग जर निष्ठा आहे तर दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना का भेटावं? ती विसंगती कुठेतरी दिसते. त्यांच्या मनातला गोंधळ जो आहे, ती संभ्रमावस्था जी आहे ती सांगून जाते कळत न कळत की काहीतरी चाललेलं आहे, हालचाली चाललेल्या आहेत.